आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराला वेग आला आहे. कळे जिल्हा परिषद मतदारसंघातील पुनाळ पंचायत समिती कार्यक्षेत्रात आमच्या प्रतिनिधींनी पुनाळ गावी जाऊन प्रचाराचा आढावा घेतला. यावेळी तिथं जनसुराज्य पक्षाचे कळे पंचायत समिती मतदारसंघाचे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार युवराज रंगराव पाटील यांची भेट झाली. यावेळी त्यांनी 20 वर्षाच्या काळातील विकास कामांचा लेखाजोखा मांडला. आमदार विनय कोरे यांच्या विकास निधीतून व शासकीय निधीतून पुनाळ गावातील केलेल्या कोट्यावधींच्या कामाची माहिती त्यांनी दिली. एवढेच काय, गेल्या 20 वर्षात जो विकास घडला नाही तो आता प्रत्यक्षात साकारलाय असं प्रखर मत त्यांनी व्यक्त केले. ते म्हणाले की,
सोबत आता कळे पंचायत समितीचे उमेदवार युवराज रंगराव पाटील आहेत. आता ह्या मतदारसंघात कसं चित्र आहे त्यांना विचारूया.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, कळे पंचायत समितीतील मी युवराज रंगराव पाटील, माजी सरपंच पुनाळ. तर आता मला जी उमेदवारी दिली आहे ती सावकर आणि भागातील लोकांच्या अग्रस्ताव मला उमेदवारी दिलेली आहे. आणि माझ्या 4 वर्षाच्या कालावधीत मी गावात जवळजवळ 3 कोटी रुपये निधी आणून ग्रामपंचायत कार्यालय 90 लाख रुपये, रस्त्यासाठी 1 कोटी 10 लाख रुपये, आरोग्य केंद्रासाठी 25 लाख रुपये, मागासवर्गीय समाज मंदिरासाठी 60 लाख रुपये असा एवढा भरघोस निधी प्रत्येक आमदारांच्याकडून व सावकर साहेबांच्या माध्यमातून आणून आपण चांगल्या पद्धतीनं जी 20 वर्षात जी कामं झाली नाही पुन्हा गावात ती मी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते प्रत्यक्षात आता सांगणे, प्रत्यक्षात ते बघायला सुद्धा मिळते आणि या भागात चर्चा आहे ती पूर्ण मतदारसंघात ह्या कामाची चर्चा चालू आहे. आणि त्या माध्यमातून लोकांच्या अग्रस्ताव सावकर साहेबांच्याकडे लोकांनी आग्रह केला की ह्याच व्यक्तीला तुम्ही उमेदवारी द्या म्हणून, आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
तुमच्या निवडणुकीचा अजेंडा काय असणार?
मग आता ज्या पद्धतीनं पुन्हा जी कामं केल्यात त्याच पद्धतीनं ह्या 10-11 गावात अशा पद्धतीनं जी कामं मी करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. आणि प्रिय मतदार बंधू भगिनींनो, एक वेळ संधी द्यायचा प्रयत्न करा, निश्चित त्याचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. फक्त एकदा द्यायची संधी द्यायचा प्रयत्न करा. 100% आम्ही त्या संधीचा परिपूर्ण उपयोग करणार. तसेच गोरगरीब जनतेसाठी संजय गांधी निराधार योजना असू दे, आरोग्याचा काय प्रश्न असू दे, रात्री 12ला जरी फोन केला तरी आम्ही त्या त्या कामासाठी सदैव तत्पर राहणार अशी मी ग्वाही देतो. आजपर्यंत तसाच आपला पुनाळ गावात, पुनाळ माजनाळ, काटेबोरगाव या ठिकाणी आपला तसा परिचय आहे. सर्वसामान्यांसाठी सदैव सदैव हजर राहणारा माणूस, आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपल्याकडे बघितलं जातंय. त्यामुळं मला काय अडचण वाटत नाही. लोक आपल्या विश्वास टाकून आपल्याला मतदान करतील आणि त्या मतदानाचा 100% आम्ही पूर्ण त्याचा परतफेड लोकांना आपण द्यायचा, व्यवस्थित त्यांचं प्रश्न सोडवून करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल.
निवडून आल्यानंतर काय तुमचं हे असेल?
निवडून आल्यानंतर या काय आरोग्याचा लोकांच्या, गोरगरीब लोकांच्यासाठी सदैव आपला प्रयत्न राहील. कुठल्याही व्यक्तीचं काम कोणतेही असू दे, आपण त्यांच्यासाठी माननीय सावकर साहेब यांच्या माध्यमातून 100% सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार. फोनवर असू दे, अगर जायची वेळ आली तर वारणीवर जाऊन प्रत्यक्षात तिथं त्या व्यक्तीला नेऊन आरोग्याचा प्रश्न असतील किंवा इतर कोणतेही असू दे, संजय गांधी निराधार योजना असेल, घरकुलचाही विषय असतील, प्रत्येक गोष्टीसाठी आपण सदैव तत्पर राहणार आणि त्यांची कामं मार्गी लावणार याचा मी शब्द देतो.
धन्यवाद.
आमदार विनय कोरे यांच्या सहकार्यामुळे व या परिसरातील मतदारांच्या जोरावर ही निवडणूक जनसुराज्य पक्षाचे तीनही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. AB9 मराठीसाठी कळेहून कॅमेरामन संदीप बोडकेसह श्रीकांत पाटील.